सिव्हिलला का गुरुजीला नेऊ? गुरुजीला आता गुरुजी हॉस्पिटल ना तिथं. हा, गुरुजी घ्या, गुरुजी, गुरुजीला घ्या, इकडून घ्या, गुरुजीला घ्या, गुरुजीला.
कुणीकडे गेला तो?
चेहऱ्यावरती लागलं का माझ्या?
हो, लागलं ते.
जिल्ह्यासह शहरातील बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढलाय. या बिबट्यानं शहरातील अनेकांवर हल्ला चढवला असून काही वेळापूर्वीच नाशिकच्या कबीरनगर परिसरात भर लोकवस्तीत बिबट्यानं काही नागरिकांवर हल्ला केल्यानं खळबळ उडाली आहे. बिबट्याच्या हल्ल्यात वन विभागाच्या अधिकाऱ्यांसह दोन नागरिक जखमी झालेत. ही घटना संत कबीरनगर येथील भोसला मिलिटरी स्कूलच्या पाठीमागील बाजूला घडली आहे.
साधारण दीड ते दोनच्या सुमारास तो शिवलोक, आमच्या वन गुरुकुल कॉलनीमधले शिवलोक म्हणून सोसायटी आहे, तिथून तो समोर अ, जेम्स स्कूल त्या इथे तो घुसला. तिथे तिथल्या वॉचमॅनला त्याने ज- ब- खरचटलं. तिथून अ, पहिला इकडचं अनिल कापडणीस यांच्या बंगल्यामध्ये घुसला आणि त्याच्यानंतर ना आशा पान स्टॉल इथे ते तो तिथे ब- घुसलेला होता. आणि मग त्याच्यानंतर ना आम्ही ताबडतोब अ, पोलिसांना, वन विभागाने यांना सगळ्यांना फोन केले आणि तो तिथेच बसलेला होता. जवळजवळ त्याने अडीच ते तीन तास त्या ह्याच्यात आणि सगळं मिशन चालू होतं, सगळेजण प्रयत्न करत होते. आशा पान स्टॉल.
त्याच्या आतमध्ये होता?
हो, आतमध्ये. आणि एकदा बाहेर आला, एकदा एक कर्मचाऱ्यावर त्याने मोठा हल्ला केला. तिथून परत तो कामगार नगरमध्ये गेला आणि तो तिथून घुसला.
चंद्रा त्यांच्या सिक्युरिटीला पण सांग.
तो तिथून कामगार नगर, काळेनगर मधून तिकडे गेला. परत नंतर ना मागून, कारण हीच जागा त्या याला माहिती होती की काय बिबट्याला, तो परत इथे जी ज्या मार्गाने आलेला होता मागून, त्या मार्गाकडनं तो अ, इकडनं गुरुकुल कॉलनीतून अ, सोसायटी तारामंगल मधल्या जिन्याच्या पोचमध्ये तो चढून बसलेला होता. आणि वन विभागाच्या यांनी भ- भरपूर प्रयत्न करून तिथे त्याला इंजेक्शन वगैरे एकदा पकडला, पण तो परत तो तिथून निसटला निसटला पण त्याला इंजेक्शन दिलेलं होतं. तो निसटून परत तो मागच्या अ, मागच्या बाजूला नाला आहे आणि क- तिथे अ, हे आहे सगळं हे, तर तो गुंग अ, गुंगीत आला आणि तो तिथे पडला.
कुठल्या भागाने आला होता तो?
तो मागच्याच बाबा संत कबीर कामगार नगर तिकडनंच आलेला.
दरम्यान घटनेची माहिती मिळताच घटनास्थळावर मंत्री गिरीश महाजन यांनी देखील पाहणी करून अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आणि नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं. दरम्यान बिबट्या असल्याची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी त्या ठिकाणी गर्दी केली. यामुळे बिबट्याला शोधण्यात अडथळा निर्माण होत असल्यानं पोलिसांनी झालेली गर्दी पांगवून रस्ता बंद करत फौजफाटा तैनात केला. दरम्यान हल्ला चढवणाऱ्या बिबट्याला काही वेळातच पकडण्यात वन विभागाला यश आलंय. Bureau report, Lumbini News, Nashik.